La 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 la. La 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 la. La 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 la.
अहो डावीकडे.
अरे इथे कुठे? अहो जरा जास्ती खाली आलं.
हे बघा, हे बघा, हे मी जे काय केलेलं ना सगळं बरोबर आहे बरं का. हा, खरे म्हणजे ना ही सगळी कामं आहेत ना ही तुम्ही करायला हवीत मेवणे बुवा.
काय
मग काय हल्ली जरा जरी वरती बघितलं ना की मला चक्कर येते हो. मग
श्रीमंती रोग सुरू झाले म्हणजे ट्युशन क्लासेस जोरात चालू आहे.
शेअर मार्केट वगैरे खेळता की नाही?
छे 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 छे, त्यात आपल्याला काही कळत नाही. मी ट्युशन क्लासेससाठी नवीन जागा घेतली ना, त्यातच सगळे पैसे गुंतवले.
घ्या भाऊजी, चार्टर्ड अकाउंटंट तुम्ही, पण पैसा मात्र समजला प्रोफेसर भाऊजींना.
हो, आम्ही कसले पैसेवाले, पैसा समजला आमच्या सासरे बुवांना, म्हणजे तुमच्या वडिलांना.
खरंय. ओ, बिनीवाले कन्स्ट्रक्शनचा दबदबा एवढा वाढत चाललाय की अशा बड्या वस्तीमध्ये बंगला बांधण्या वाचून नानासाहेबांसमोर दुसरा पर्यायच नव्हता.
बंगला बांधला मात्र खरं, पण आमचे हात सतत सिमेंट रेतीने रंगलेले.
अहो पण पैसा तिथेच आहे ना वसंतराव.
मग तुम्ही सुद्धा या धंद्यात या ना. नानासाहेब केव्हापासून बोलत आहेत तुम्हाला.
नाही नाही, आम्ही आहोत त्या ठिकाणीच बरे आहोत.
हो ना. बरं वसंतराव, मला सांगा, तो कोपऱ्यावरती जो पॉश बंगला आहे ना तो कोणाचा आहे?
फिल्म स्टार रमण कपूरचा.
हो.
चेंज म्हणून वर्षाकाठी फक्त 2 दिवस येतो तो म्हणे इथे. आणि त्याच्या बाजूला सुप्रीम कोर्टाचे रिटायर्ड जज दारबशाह दलालांचा.
अरे वा. बरं वसंतराव, त्यांच्या शेजारचा बंगला आहे तो सातारच्या राजेसाहेबांचा ना?
हो.
अच्छा, आणि तुमच्या शेजारी
तो मेजर पत्कींचा.
वसंतराव, वसंतराव, नाही म्हटलं, ही जी तोरणं बिरणं लावण्याची गद्य कामं आहेत ना, ती आमच्यासारख्या कुटुंबवत्सल माणसावर सोडा.
हा हा,
खरंय, तुम्ही काव्यात्मक कामं करा.
वा,
पण नानासाहेबांनी बोलवलं तर
अहो आम्ही आहोत ना, आम्ही सांभाळून घेतो.
हा हा,
हा जा जा जा, तुम्ही जा. अहो काय, आपण होऊन चालत आलेली लक्ष्मी किंवा आपण होऊन सुहास्य करणारी तरुणी यांचा कधी अवेअर करू नये बरं का. काय मग?
नाहीतर काय. <laughs>
त्यापेक्षा कामं करूया. चला कामं करा, कामं.
हो चला.
चला चला चला, भरपूर कामं पडली आहेत, चला.
पादानम या सुपारीवर अक्षदा व्हायच्यात गणपतीचं आवाहन म्हणून. अस्मिन तंडुलपीठेषु पूगी फले महागणपतिं सांगं सपरिवारं सायुधं सशक्तिकम् आवाहयामि. ओम भूर्भुवः स्वः श्री महागणपते नमः ध्यायामि. ओम भूर्भुवः स्वः श्री महागणपते नमः. आसनस्थाने अक्षदां समर्पयामि. ओम भूर्भुवः स्वः श्री महागणपते नमः. गणपत्यां पाणिप्रोक्षं करायचं, पाद्यं समर्पयामि. ओम भूर्भुवः स्वः श्री महागणपते नमः. गंधाक्षताचं पाणी प्रोक्षण करायचं, अर्घ्यं समर्पयामि. ओम भूर्भुवः स्वः श्री महागणपते नमः. आचमनीयं समर्पयामि. ओम भूर्भुवः स्वः श्री महागणपते नमः. नानीयं समर्पयामि. ओम भूर्भुवः स्वः श्री महागणपते नमः. नानान्ते पुनराचमनीयं समर्पयामि. भूर्भुवः स्वः श्री महागणपते नमः. स्वप्रतिष्ठितमस्तु. ओम भूर्भुवः स्वः श्री
ये अक्का, ये ये. हे देवघर, ये अक्का, भाऊ.
छान छान बांधलंयस हो घर नाना, आणि देवघरही अगदी प्रशस्त ठेवलंयस.
अगदी बरं वाटलं.
अगं अक्का, ही सगळी भाऊंची कृपा. आज ते असायला हवे होते.
पण त्यांच्या पश्चात तू सगळ्यांचं केलंस, माझं, शकू सिंधूचं, गुरुनाथचं.
अनेकदा वाटायचं हे सगळं झेपेल का नाही, पण भाऊंच्या आशीर्वादाने बांधकामाच्या धंद्यात जम बसला. तुम्हा तिन्ही बहिणींची लग्न झाली, सुखी झालात तुम्ही. माझ्या दोन्ही मुलींची लग्न, वसंताचं शिक्षण, सगळं सगळं पार पडलं. फक्त एकच खंत राहिली मनात अजूनही,
आता ती कसली म्हणते मी?
गुरुनाथ.
तू तुझ्या परीनं केलंस ना ना. बांधकाम व्यवसायात त्याला रस नव्हता, त्याला लागले होते भिकेचे डोहाळे. त्याला तू तरी काय करणार नाना?
त्यावेळेला माझं ऐकलं असतं तर आज पैशाच्या राशीवर लोळला असता. 40ला आला असेल नाही का तो आता?
हो,
लग्न कार्य तरी केले की नाही कोण जाणे.
लग्न करून बायकोला काय घालेल पोटाला? मध्यंतरी कलकत्त्याला जाता जाता माझ्याकडे आला होता नागपुरात दोन घटका.
पैसे वगैरे मागितले का
नाही, आणि मागितले असते तरी मी नसते दिले हो.
अक्का? माझंच तर काही चुकलं नसेल ना ग अक्का? त्याच्या ऋणातून मी मुक्त झालोय की नाही तेच काही कळत नाही. सध्या कुठे असतो ग तो? अलाहाबादेस पत्र पाठवलं होतं वास्तुशांतीचं बोलावणं करण्यासाठी. त्याला मिळालंय की नाही कुणास ठाऊक.
मला एवढंच कळतं नाना, व्यवसाय हवा तो इभ्रतीला साजेसा. बिनीवाले घराण्याचं नाव लावतो ना मग. आणि शेवटी पैसा आहे तर इभ्रत आहे काय.
ना ना, तुम्ही इथे आहात, बाहेर पंगत खुळवली आहे, चलताय ना?
चला, जेवण उरकून संध्याकाळच्या तयारीला लागूया.
हो, तयारीला लागायलाच हवं. अगं मंत्र्यांपासून ते कलेक्टर पर्यंत झाडून सगळे लोक येणार आहेत.
मग चला.
चला चला.
चला चला.
अहो नानासाहेब बिनीवाले, आम्ही येऊ का?
अरे या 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 मेजर पत्की, या. Welcome welcome. अहो घर तुमचंच आहे, या.
बरं, आम्ही आज तुमच्यासाठी एक खास प्रेझेंट आणलेला आहे.
अरे काहीतरी काय प्रेझेंट वगैरे कशाला, आज फक्त स्नेह संमेलन आहे. झकासपैकी गप्पा मारूया, ऋणानुबंध वाढवूया आणि भोजनाचा झकास आस्वाद घेऊया. चला.
त्याआधी आम्ही आणलेलं प्रेझेंट ताब्यात घ्या. चला.
अरे कशाला प्रेझेंट वगैरे काय, चला जेवायला.
ते काही नाही, आम्ही सांगतो ना. नाही, चला चला चला.
अरे बर चला, तुम्ही म्हणता चला तर चला चला.
अरे मेजर, काय गिफ्ट तरी काय आणलंय तेवढं?
A surprise gift only for you.
हो.
Just wait. ये रे बाबा. <laughs> बघ. <laughs> अरे बाबा, मी गेलो होतो स्टेशनवर कॅप्टन नाडकर्णींना रिसीव्ह करायला. मी मिरज कंटोन्मेंट मध्ये असताना यांच्या गुरूंकडे तबल्याची साथ करायला जात असे. आता सुद्धा ही मंडळी निघालेत बँगलोरला गाण्याची मैफली करता. मी म्हंटल की मोठ्या भावाकडे वास्तू शांत आहे, इथे उतरायलाच हवं. पहाटेच्या गाडीत परत बसून देईन या बोलीवर आणलंय.
Major, it's really really surprise gift. Thank you, thank you very much.
My pleasure sir.
काय ग, तुझ्या वडिलांचं नाव काय म्हणालीस?
अमानत हुसेन खान साहेब.
अगं बाई.
अय्या काकू, मग तुझं marathi इतकं छान कसं ग?
तुमच्या काकांमुळे आणि गाण्याच्या कार्यक्रमांसाठी देशभर दौरा करावा लागतो, त्यामुळे 7-8 भाषा येतात मला.
बाप रे, 7-8 भाषा.
अय्या काकू, तुझ्या गळ्यातलं किती छान आहे.
पण खोटं आहे ते.
हा,
म्हणजे गुरुनाथनं काहीच दिलं नाही तुला?
दिलं तर खूप दिलं मला, माझ्या वडिलांना.
मूळचे कुठले तुम्ही?
बारी सालचे. आता ते बांगलादेशात आहे.
म्हणजे तुम्ही इतर खाता?
आमचे पूर्वज दशग्रंथी ब्राह्मण होते. आजही आमचे अब्बाजी गंगा स्नान केल्याशिवाय पाणी देखील पित नाहीत.
लग्नानंतर नाव बदललं तुझं?
हो, विमल ठेवलं यांनी.
गाण्यातनं पैसा अडका मिळतो का काही?
हो, रोजीरोटी चालते.
इथं आमच्या घशात घास अडकतो गुरुनाथसाठी.
काका सिनेमात का नाही गाणं म्हणत ग? खूप पैसे मिळतात म्हणे.
सक्त ताकीद आहे आमच्या अब्बाजींची. ते गाणं आम्ही नापाक मानतो.
तू म्हणतेस गाणं?
तुमच्या काकांपुढे माझा काय निभाव लागणार आहे? माझ्या अब्बाजींना पार जिंकून टाकलाय त्यांनी.
हो ना, शिष्य आणि घर जावई
आणि मुलगा देखील.
गुरुः ब्रह्मा गुरुः विष्णू गुरुः देवो.
लग्न झाल्याचं साधं कळवलं सुद्धा नाहीस.
हो नाना, तशी थोडी घाईच झाली.
तुझा गाण्याचा धंदा नीट चालतोय ना?
धंदा नाही नाना, पेशा. माझा गाण्याचा पेशा आहे, माझी जीवन पद्धती.
पैसे मिळतात पुरेसे?
गुरुकृपेने चालू आहे आनंदात.
सगळी पाहुणी मंडळी गेल्यानंतर मला जरा बोलायचंय तुझ्याशी.
एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि.
पहाटे तुला निघायलाच हवं का रे?
हो नक्की.
अरे अरे अक्कानी आणि मी आज सकाळीच तुझी आठवण काढली होती. माझ्या कर्तव्याचा जमा खर्च पुरा व्हावा अशी श्री दत्ताची इच्छा दिसते. मंडळी, हा माझा धाकटा भाऊ गुरुनाथ बिनीवाले आणि ही त्याची पत्नी विमल. गुरुनाथ खूप चांगला गायक आहे.
आणि विमल खूप छान सतार वाजवते. पण आत्ता इथे आम्ही तुमच्यासारखंच या वास्तूचं कौतुक करायला आलोय. So please continue.
काका, ही माझी भावी पत्नी जयश्री.
जय श्री जय. अरे म्हणजे तू जयू ना बेटा, मेजर पत्कींची मुलगी ना तू?
हो.
बेटा तू केवढी मोठी झाली आहेस.
नमस्कार करते.
हा बेटा तू मोठी झाली आहेस याचा अर्थ मी म्हातारा झालोय असं होत नाही.
काका, हिला गाण्याची खूप आवड आहे.
अरे वा वा वा, छान. बेटा कुठला राग आवडतो तुला?
राग मारवा याच वेळी गायला जातो ना?
मग म्हणतेस?
नाही ग बाई, तुमच्या पुढे. पण तुमची माई रे मैं कासे कहूँ मोरी मन की व्यथा रे ही चीज अजूनही माझ्या मनातून जात नाहीये. हं.
ती चीज माझी नाही बेटा, खां साहेब अमानत हुसेन साहेबांची ती चीज. माझ्या अम्माजी म्हणजे माझ्या सासूबाई वारल्या त्यावेळी त्यांनी ही चीज रचली.
मग म्हणा ना.
नको बेटा, मग खूप आठवण येते अम्माजींची.
फक्त मुखडा.
अहो अहो, बाहेरपर्यंत तुमचा आवाज ऐकू जातोय.
विमल, अगं मारव्याची शक्तीच तशी आहे. काळीज हेलावतं, पण धड श्वास घ्यायचं भान राहत नाही ऐकणाऱ्याला. विमल, तानपुरा घेऊन ये. मला तर नाही राहणार. तानपुरा घेऊन ये. माझ्या सासूबाई जेव्हा पैगंबरवासी झाल्या त्यावेळी माझे गुरु आणि माझे श्वशूर खानसाहेब अमानत हुसेन खानसाहेब तिन्ही सांजेचे तानपुरा छेडत बसले होते. डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या. त्यावेळी जमली ही चीज. मनुष्य वस्तीपासून दूरवर असलेलं जीर्ण शिवालय, वाऱ्यावर डुलणारं पिवळं गवत, निवाऱ्यासाठी थांबलेला कोणी अज्ञात पांथस्थ आणि बाहेरच्या संधी प्रकाशात धूसर होणारा आकाशाचा घुमट.
आ माई रे मैं कासे कहूँ मोरे मन की व्यथा रे. माई रे मैं कासे कहूँ मोरे मन की व्यथा रे. अखियन में है खोई हुई जीवन की कथा रे. माई रे मैं कासे कहूँ मोरे मन की व्यथा रे.
संगीत के सुरताल की मोहे लागी है साची लगन। संगीत के सुरताल की मोहे लागी है साची लगन। ये ही तो मेरा परिवार है, ये ही तो मेरा परिवार है, ये साथी सखा रे। माई रे मैं कासे कहूँ मोरे मन की व्यथा रे। घर बार संसार तुमको मुबारक, मैं तो हूँ त्यागी बैरागी। घर बार संसार तुमको मुबारक, मैं तो हूँ त्यागी बैरागी। रीति रिवाजों के बंधन न मानूं, रीति रिवाजों के बंधन न मानूं, न जानूं कोई प्रथा रे। माई रे मैं कासे कहूँ मोरे मन की व्यथा रे। अखियन में है खोई हुई जीवन की कथा रे। माई रे मैं कासे कहूँ मोरे मन की व्यथा रे।
या स्वरांनी शिंपण केलेली ही वास्तू यापुढे माणसांच्या स्नेहाने गजबजेल. माझ्या गुरूंच्या आशीर्वादामुळे मी आज माझी कला तुमच्यासमोर सादर करू शकलो. आमच्या मसुरीहून हिमालयाची शिखरं पाहिली की असं वाटतं हाच हिमालय. पण खासाहेबांना घेऊन जेव्हा बद्री केदारच्या यात्रेला गेलो तेव्हा कळलं की आपण तर शिखरांच्या भर समुद्रात उभे आहोत. खासाहेब मला म्हणाले, बेटा गुरुनाथ, गंधार निषादांची शिखरं सहज दिसू शकतात, पण दर्याखोऱ्या ढुंढाळायच्या म्हणजे जीव ओवाळून टाकावा लागतो. हिमालयाचं वैभव पाहिलं की माथा झुकतं, अहंकार गळून पडतो. खासाहेब म्हणाले, तुझं गाणं असं वासनारहित कर, सुरांना जिंकण्याचा उन्मत्तपणा दाखवू नकोस, त्यांच्याशी जाणकारीने वाग, जाणकारीने. अरे नाना, मला कळत नाही तू पण मान्य आहे, मी येणारच होतो.
तुला नमस्कार करायचा आहे ना? चल
अरे मी पण असं.
गुरुनाथ, आयुष्यभर मी तुझ्यासाठी काय केलं आणि आता तू काय करतोस हे माझ्या हिशेबी नाही. पण अल्प स्वल्प वडिलार्जित म्हणून भाऊनी जे ठेवलं होतं त्यातला हा तुझा भाग.
अरे नाना, तू हे काय करतोयस? याची खरंच काही गरज नाही नाना.
अरे मला रुखरुख लागायला नको रे.
अरे रुखरुख कसली नाना याच्यात? अरे पण मी नाना खरंच नको, मी सांग नाना, पण अरे
हसतोयस कसला? घे घे म्हटलं की घ्यायचं. गुरुनाथ,
नाना,
अरे
अरे चला रे चला लवकर, गाडीची वेळ झाली, निघून जाईल गाडी. सकीना आता गप्पा नका मारू, चला चला लवकर, चला चला.
चला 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 चला.
अहो एवढी कसली घाई करताय? लग्नानंतर प्रथमच येते ती. ओटी नको का भरायला?
भरली ना, चला.
अरे पण एवढ्या ह्याच्यात गुरुनाथ कुठं आहे?
ते येत आहेत जरा.
हा काय आलाच गुरुनाथ.
ये
अक्का,
हो सुखी राहा.
नाना, वहिनी,
यशवंत व्हा.
नमस्कार करतो.
हो हो.
<laughs> गुड.
काका नमस्कार करतो, आशीर्वाद द्या.
वा वा वा. हा, राहू दे राहू दे, माझा नमस्कार पोस्टाने पाठव. चला चला गाडीत बसा.
बरं चल सगळे.
हा चला चला, हा बसा. ते गाडी चढली की.
काका, काका गेला? अरे मी जाणार होतो ना स्टेशनवर. नाना हे बघा, काका देवघरात विसरून गेलाय.
काय? अरे.
घर बार संसार तुमको मुबारक, मैं तो हूँ त्यागी वैरागी। रीति रिवाजों के बंधन न मानूं, न जानूं कोई प्रथा रे। माई रे मैं कासे कहूँ मोरे मन की व्यथा रे। अखियन में है खोई हुई जीवन की कथा रे। माई रे मैं कासे कहूँ।